मुंबई महानगरपालिकेच्या सर्व माध्यमाच्या शाळांना आजपासून नव्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात झाली आहे. पहिल्याच दिवशी सुमारे साडेतीन लाख विद्यार्थ्यांना सत्तावीस प्रकारचे मोफत शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. या साहित्यांमध्ये शालेय दप्तर, वह्या, पुस्तकं, युनिफॉर्म, बूट, पाट्या, छत्री आणि इतर शैक्षणिक उपयुक्त वस्तूंचा समावेश आहे. मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांच्या उपस्थितीत पोईसर बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या शाळेत सकाळी विद्यार्थ्यांचे औपचारिक स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमात शिक्षक, पालक आणि स्थानिक नागरिक यांचीही मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की या वर्षीच्या शैक्षणिक सत्राचा, शैक्षणिक वर्षाचा हा पहिला दिवस आहे आणि प्रवेशोत्सव साजरा करण्यासाठी मुंबई महापालिका सज्ज झालेली आहे. आमचे सर्व वरिष्ठ अधिकारी, आमचे सर्व वॉर्डचे अधिकारी हे प्रत्येक एका शाळेला भेट देतील, विद्यार्थ्यांशी संवाद साधतील, शिक्षकांशी संवाद साधतील आणि त्यांना प्रोत्साहित करतील की ज्यामुळं त्यांचं पुढचं वर्ष आणि अशी वर्षानंतर घडणारी त्यांची शैक्षणिक कारकीर्द ही चांगली होईल, प्रगतिकारक होईल. दुसरा उद्देश असा आहे की मुंबई महापालिकेतर्फे मोठ्या प्रमाणावरती शैक्षणिक साहित्य विद्यार्थ्यांना पुरवलं जातं. मग ते वह्या, पुस्तकं असतील किंवा पावसाळ्यामध्ये वापरायच्या वस्तू असतील किंवा युनिफॉर्म असतील. तर यावर्षी आमचा प्रयत्न असा होता की पहिल्याच दिवशी सर्व साहित्य प्रत्येक मुलाच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि आम्ही त्यासाठी जाणीवपूर्वक योजना आखल्या होत्या, प्रयत्न केले होते आणि मला वाटतं की आम्ही त्याच्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. प्रत्येक मुलाला हे साहित्य विद्यार्थ्या विद्यार्थिनीला हे पोचलेलं आहे, मग ते बालवाडी असेल किंवा माध्यमिक शाळा असेल. आणि त्यासाठी मी आमचे शिक्षण विभागातले सर्व अधिकारी यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी हे विशेष परिश्रम घेतले. अर्थात केवळ शिक्षण साहित्य दिल्यामुळं शिक्षणाचा दर्जा सुधारेल असं नाही, शिक्षकांचा दर्जा सुधारण्यासाठी देखील मुंबई महापालिका जाणीवपूर्वक प्रयत्न करत आहे. आमचे सर्व शिक्षण अधिकारी, सर्व शिक्षक, त्या त्या शाळेतले मुख्याध्यापक हे अत्यंत मन लावून शिक्षणाचा दर्जा कसा सुधारेल आणि जे काही परीक्षेमध्ये उत्तीर्ण होण्याचं प्रमाण आहे ते देखील कसं वाढेल यासाठी सातत्यानं प्रयत्न करत आहेत. मला वाटतं हा पहिलाच दिवस आहे. या निमित्तानं आपण सर्वांनी आमच्या महापालिकेतल्या सर्व मुलांना शुभेच्छा द्याव्यात आणि त्यांच्या शैक्षणिक कारकिर्दीबद्दल आणि आयुष्याबद्दल, भविष्य उज्ज्वल आयुष्याबद्दल नेहमीच त्यांच्या पाठीशी आपल्या शुभेच्छा राहू. धन्यवाद.
सर, मुंबईत रात्रीपासून मुसळधार पाऊस कोसळतोय. महापालिकेचा आयुक्त म्हणून आपण या ठिकाणी काम पाहत आहे. कशी तयारी आणि काय नेमकी महापालिकेची तयारी?
महापालिकेने या पावसाळ्याच्या संदर्भामध्ये पूर्ण तयारी केलेली आहे.
आपली या ठिकाणी जी कंट्रोल रूम आहे ती कार्यरत आहे. I am डीच्याकडनं आम्हाला वेळोवेळी या संदर्भामधले अलर्ट येत असतात. <clears throat> ऑरेंज अलर्ट असेल, येलो अलर्ट असेल किंवा रेड अलर्ट असेल. सुदैवानं आता सध्या रेड अलर्ट नाही आहे, पण आपण जे या ठिकाणी I am डीचे आणि त्याचप्रमाणे त्याचं हवामानाचं पाहण्या पाहणी करण्यासाठी कलर डॉपलर लावलेले आहेत, सगळे डॉपलर. तर त्या डॉपलरवरनं आपल्याला माहिती येत असते की पुढच्या चार तासामध्ये पावसाचं प्रमाण कसं राहील आणि साधारणतः कुठं राहील. शंभर टक्के सांगता येत नाही, पण साधारणतः कुठं राहील. तर आपल्याला कल्पना आहे की मिठी वगळता आपली नालेसफाई जवळपास शंभर टक्के पूर्ण झालेली आहे. अचानक आलेल्या पावसामुळे आमची थोडीफार नियोजनामध्ये धावपळ झाली, पण आमच्या अधिकाऱ्यांनी ते नालेसफाई आता पूर्ण केलेली आहे. रस्त्यामध्ये काही ठिकाणी खड्डे आहेत, ते भरायचं काम देखील चालू आहे, पण सातत्यानं त्याच्यावरती आमचं मॉनिटरिंग आणि ते भरण्याचं काम चालू आहे. आमचे सर्व वॉर्डचे अधिकारी देखील सुसज्ज आहेत, त्यामुळे यावेळेला पावसामध्ये कुठलीही अडचण येणार नाही असा आम्हाला विश्वास आहे. धन्यवाद. Thank you.